बातमी धाराशिवमधून. तुळजाभवानी देवीच्या मंदिरातील उपदेवता असलेल्या ब्रह्मदेवाच्या मूर्तीला तडा गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मंदिर विकास आराखड्यासाठी मूर्तीचं स्थलांतर करत असताना हा प्रकार घडल्याचा आरोप पुजारी मंडळानं केलाय. या प्रकरणात जबाबदार व्यक्तींवर कारवाई करावी अशी मागणी मंडळानं मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. यात मंदिराचे विश्वस्त, महंत आणि पुरातत्व विभाग दोषी असल्याचा आरोप करत या दोषींवर कडक कारवाई करावी अशी मागणी पुजारी मंडळानं केली आहे.
म- उपदेवतामधील ब्रह्मदेवाची मूर्तीची पूर्णपणे तोडफोड झालेली आहे आणि हा अतिशय गंभीर बाब या ठिकाणी निदर्शनास आलेली आहे. आणि आज या ब्रह्मदेवाच्या मूर्तीची विटंबना करण्यास जे जबाबदार व्यक्ती असतील, मग यामध्ये महंत तुकोजी बुवा गंगणे असतील, मंदिर विश्वस्त असतील. आणि मला आता सांगायचं झालं तर या ठिकाणी पुरातन विभाग राज्याचं काय करत आहे? पुरातन विभागाने काय डोळ्यावरती पट्टी बांधून बसायचं ठरवलेलं आहे का? या ठिकाणी मंदिरातील उपदेवता मंदिराच्या बाहेर पुरातन विभागाच्या सल्ल्याविना कशा जातात आणि पुरातन विभागाने सुद्धा कशा परवानगी दिल्या?